सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा मुद्दा महत्त्वाचाच. कालची एक न्यूज पडली पेपरला आणि लगेच सगळी मुलं म्हटली की सर पोलीस भरती पडणार आहे, पोलीस भरती पडणार आहे. याच्या अगोदरचे सुद्धा व्हिडिओ बघायचे. बाकीच्या यूट्यूबरनी लगेचच दुकान मांडलं, डिसेंबर अगोदर भरती पडणार, त्यांना 10-10 हजार व्ह्यू, 15-15 हजार व्ह्यू, त्यांना लाईक भरपूर. ते जसं पेपरला कातरण येतील तसं ते चेंज व्हायलेत. आणि मी सत्यता आणि रिअल कंडिशन सांगतोय. त्यावेळीसुद्धा त्यांनी व्हिडिओ टाकलेले होते आणि मी सुद्धा त्यावेळी सांगितलं होतं की डिसेंबरच्या अगोदर भरती पडणार नाही आणि तो शब्द खरा झाला. तो शब्द खरा झाला. कधी भरती पडणार होती ते पण सांगितलं तुम्हाला की दोन्ही निवडणुकीच्या अगोदर कुठल्या तरी निवडणुकीच्या तोंडावरती भरती दाखवणार, फक्त भरती तर करून घेणारच नाहीत. आणि सरळ सरळ उल्लेख केला आहे की एक वर्ष भरती करायची नाही. जे रिअल आहे ते रिअल आहे. त्याच्यावरती जी बातमी पडली ते पहिला बघूया आपण काय बातमी आहे, ती बातमी काय सांगते बघूयात. आपण जे बोललो होतो ते कसं खरं झालं ते पण सांगूयात आणि पुढच्या म्हणजे जे काय आपलं मत आहे ते आपण मांडायचं नेहमीप्रमाणे. पहिला बातमी वाचूयात आणि आपण पुढे जायचं आहे. एक सुद्धा शब्द कुणी अक्षर टाळू नका, शेवटपर्यंत बातमी बघा, कारण ह्याच तुम्हाला डोक्यामध्ये काहीतरी प्रश्न येतात आणि तुम्ही लगेच मग पेटून उठताय. अशा पद्धतीने सर्वांच्या गोष्टी झालेल्या आहेत. ठीक आहे. सो 9 वर्षात राज्यात पोलीस भरतीला मुहूर्त अशी बातमी आहे. 9 वर्षात पोलीस भरतीला राज्यात मुहूर्त म्हणून अशी बातमी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात सांगितले 13,000 जागा भरणार, लोकसभा आचारसंहितेपूर्वी होणार घोषणा, लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी होणार घोषणा, असं सरळ सरळ त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं. म्हणजे पाठीमागे जे आपण बोललेलं होतं ते परत त्याच्यामध्ये आलेलं आहे. येस, आता ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ टाकले होते त्यांना त्यांना विचार की डिसेंबर अगोदर भरती पडणार म्हणून तुम्ही पण सांगितलं होतं, सरकारसारखं तुम्ही पण गाजर दाखवत होता, तर ते दाखवा भरती कुठं पडली, नाही पडलेली. त्यावेळी जे बोललं होतं तेच खरं झालं. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे. सो पूर्ण बघूया. राज्यात गृह विभागाच्या माध्यमातून 9 वर्षात 13,000 पदांची नवीन पोलीस भरती होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केले असून नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपेल. त्यापूर्वी लोकसभे आचारसंहितेची जाहीर होण्याअगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे, असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. समजलं? सो पुढची गोष्ट काय बघूया आपण. तर इथं पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी 13,000 पोलीस भरतीचा विषय सांगितलेला आहे. 13,000 पोलीस भरती रिक्त आहेत म्हणून सांगितलं किंवा आहे म्हणून सांगितलं. ज्यावेळी आमची मुंबईला भेट झाली त्यावेळी सिनियर अधिकारी होते, जे कोणी होते ज्याच्या अंडरमध्ये पूर्ण भरती गेली 2021 चालली, त्यांनी डायरेक्ट तोंडावर सांगितलं होतं की 12,000 पदे आतापर्यंत रिक्त आहेत. सो 1,000ची तफावत परत सांगतोय तुम्हाला. म्हणजे खेळी बघा यांची कशा पद्धतीने आहे. एक कोण काय सांगते आणि सरकार काय सांगते ते सुद्धा बघू शकता तुम्ही. राज्याची लोकसंख्या वाढली पण पोलीस ठाणे आणि पोलिसांचे मनुष्यबळ तेवढेच असल्याने स्थिती आहे. गेल्या 70 वर्षापूर्वीच्या आकृतीबंधानुसार मनुष्यबळ आहे. राज्यातील सद्यस्थितीत आणि वाढीव पोलिसांचे मनुष्यबळ, पोलीस ठाण्यांची गरज ओळखून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जून महिन्यामध्ये राज्याच्या गृह विभागाच्या नवीन आकृतीबंध तयार करण्यात आला आहे. यानुसार नवीन किती पोलीस भरतीची गरज आहे याचा अंदाज घेतला जात आहे.
प्रत्येक शहर जिल्ह्याकडून वाढीव पोलीस ठाणे आणि मनुष्यबळाच्या मागणीचे प्रस्ताव मागवून घेतले जात आहेत. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात सतेज पाटील यांनी मांडलेल्या मुद्द्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृह विभागाच्या 1976च्या आकृतीबंध नव्याने तयार केल्याचे सांगितले होते. जे काय आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे माजी गृहराज्यमंत्री होते सतेज पाटील, त्यांनी तो विषय अधिवेशनामध्ये मांडलेला होता आणि त्याचे वेगळे वेगळे विषय त्यांनी घेतलेले होते आणि त्याला उत्तर दिलेलं होतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी. ६,००० पदे रिक्त म्हणून त्याच्यामध्येच आलेलं आहे. राज्याच्या पोलीस दलात 2 लाख कॉन्स्टेबल आहेत. त्यात दरवर्षी 2.5 ते 3% पोलीस सेवानिवृत्त होतात. 1,000पर्यंत पोलिसांची पदोन्नती होते आणि काही जण स्वेच्छा निवृत्ती घेतात, तर काहींची अपघाती किंवा आजारपणामुळे मृत्यू होतो. अशा कारणामुळे दरवर्षी जवळपास 6,000 पोलिसांची पदे रिक्त होतात, अशी माहिती खास पथके व विशेष प्रशिक्षण विभागाकडून सांगण्यात आलेली आहे. हा झाला विषय काय, पोलीस भरतीचा विषय. सगळेजण पेटून उठल्यात आणि मध्ये मध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सगळेजण सांगायल्यात. आता अकॅडमीवाले पेटून उठलेले आहेत कारण त्यांना ॲडमिशनचा विषय आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना ॲडमिशन झाले तर पुढच्या 1-1.5 वर्ष मुलं ट्रेनिंगला आले की त्यांचंसुद्धा दुकान चालतंय. अशा पद्धतीनं सगळी घटना ह्याच्यामध्ये आहे आणि ह्याला सपोर्ट करण्यासाठी अकॅडमीवाले आहेत, लक्षात ठेवा. वेटिंगच्या मुलांच्या बाजूने अकॅडमीवाले नाहीत, सरळ सरळ सांगतोय. आणि हे आमची जी मुलं आहेत त्या सगळ्यांना कळून आलेलं आहे की बाबा नवीन पोलीस भरतीलाच का सपोर्ट करतात अकॅडमीवाले आणि बाकीचे. आजच्या पेपरची न्यूज सरळ सरळ सांगतोय, 13,000 पदे रिक्त आहेत, डिसेंबरपर्यंत भरती होणार नाही म्हणून मी सरळ सांगितलं होतं, ते ॲज it is झालेलं आहे हा विषय. आणि पुढं आता हे जे दिलं आहे ते फक्त तुम्हाला काय केले, आशेवर ठेवलेलं आहे, आशेवर ठेवलेलं आहे. सांगता येत नाही यांच्या मनामध्ये काय येईल. हे लोक राजकारणी आहेत, हे आज एकाच्या घरात असतात आणि उद्या दुसऱ्याच्या घरात असतात. तसं आपली मुलं नसतात, आपली मुलं आयुष्यभर एकाच्याच घरात असतात, आपल्याच घरात असतात आणि आपल्या आयुष्यासाठी ते झगडत असतात. किती टक्के पोलीस आता रिक्त आहेत आणि किती टक्के जागा रिक्त आहेत हे त्यांना माहीत असतं, पण आपल्या मुलांना ते सरळ सरळ उडवाउडवीचे उत्तर देतात. सरळ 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 म्हणतोय. काही अधिकारी आहेत त्यांचंसुद्धा कायद्यानं हात बांधलेले असतात, त्यामुळे त्यांना माहीत असूनसुद्धा ते उत्तर देऊ शकत नाही. हे आम्हाला परवाच्या भेटीमध्ये कळून आलं. त्यामुळं त्यांच्या पुढं किंवा त्यांना उलट उत्तर देणं हे तिथे उचित नव्हतं, किंवा त्यांना उत्तर दिली असती चुकीची किंवा उलट तर त्यांनी आम्हाला लगेच बाहेर काढलं असतं. येस, सो त्यांचा वेळ आणि आपल्या असणारा समस्या याच्यावरती आम्हाला मॅक्झिमम प्रमाणात 10-15 मिनटं वेळ दिला असताना आम्ही अर्धा तास आम्ही तो वेळ काढून घेतलेला. त्यांचा रिस्पेक्ट देऊन त्यांची रिक्वेस्ट करून मॅडम असतील आणि सर असतील त्यांच्यासोबत बोलणं झाल्यानंतर सगळ्या एकंदरीत गोष्टी कळून आल्या की पोलीस भरतीला किती खर्च केला आहे, किती चुका झाल्या पोलीस भरतीच्या लेखीच्या पेपरमध्ये आणि एकूण कशा पद्धतीनं पोलीस भरती कंडक्ट केली किंवा वेटिंगच्या मुलांना कशा पद्धतीने ठेवण्यात आलं, त्याचा रेशो काय, त्याचा GR काय, सगळी माहिती टोटली त्यांच्याकडून काढून घेतली. आणि दुसरी गोष्ट, नवीन पोलीस भरती आणि आपली जे ह्याचा आहे वेटिंगवाला विषय टोटली वेगळा आहे. पहिल्यापासून सांगत आलो आहे ते आतापर्यंत सांगतोय तुम्हाला.
त्यामुळे ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा. ज्या गोष्टी मी सांगतोय त्याला 10 वेळा चाचपणी केलेली असते. कुठलाही GR पडला, कुठलीही बातमी पडली की हा चला मी पहिला टाकणार म्हणून ह्या गोष्टीच्या गोंधळामध्ये की मी पहिला माझ्या चॅनलकडून गेल्यानंतर आणि मला 10, 15, 20 सबस्क्राईब भेटतील, 100 भेटतील म्हणून सगळेजण पेटून उठतात. पण त्याच्यावरती 2-4 दिवस जरासं वेट करा किंवा एक दिवस किंवा 2 तास तरी विचार करा की पाठीमागं काय घडलेलं होतं या GRबद्दल. आता लगेचच यूट्यूबवाले लगेच चेंज झाले की मार्चच्या अगोदर भरती पडणार, ह्याच्या आधी सांगितलं लगेच डिसेंबरच्या अगोदर चेंज होणार. अशा पद्धतीने करू नका, मुलांच्या आयुष्याशी खेळू नका. लक्षात ठेवा. तुम्हाला काय 15, 20, 50 रुपये मिळतील यूट्यूबकडनं, पण त्यासाठी मुलांचा हाल करू नका, कारण की लाखो मुलं याच्या आशेवरती आहेत. लक्षात ठेवा, समजलं का? सो हा झाला विषय दुसरा. आणि ज्या मुलांना आपली तयारी करायची आहे त्या मुलांना पण सांगितलेलं आहे, कालचा व्हिडिओ पण सांगितलेला आहे. मॅडमांचा बड्डे होता काल आणि सर्वजणांनी विश केले आणि मलासुद्धा विश केलं माझ्या बड्डेनिमित्त. ते आभार मानायचे राहून गेलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे पालकांचे आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांकडून तुम्ही आम्हाला ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छा अशाच आयुष्यभर पुढच्या वर्षभर त्या पुरवून खाण्याची जबाबदारी आमची असेल. पुरवून म्हणजे काय सांगतोय, कारण तुम्ही जर शुभेच्छा दिल्यात त्या शुभेच्छा रूपी आमची बातमी जी इथून पुढची असेल ती ओरिजिनल आणि खरी असेल आणि सत्य असेल, यासाठी आमचा चॅनल प्रयत्न करणार. समजलं का? आम्हाला व्ह्यू आणि कमेंट आणि लाईक आणि सबस्क्रायबर जरी कमी असले तरी काही फरक पडत नाही. आम्ही तुमच्यासाठी कायमस्वरूपी झगडत राहणार, रगडत राहणार, ओरिजिनल बातमी तुमच्यापर्यंत पोचवत राहणार. ही आपली व्यथा आहे, ही आपली गोष्ट आहे, त्यामुळे आपण फेमस झालेलो आहे. सो खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगितलं की पोलीस भरती ही दोन्ही ज्या हे आहेत निवडणुका त्याच्या कुठल्या तरी तोंडावरती फक्त फॉर्म पडून घेतील, फॉर्म टाकून घेतील. आता ह्यांनी तर सरळ सरळ सांगितले बातमीमध्ये की मार्चच्या अगोदर, आणि त्याच्या अगोदरसुद्धा एखादा वयवाढीचा GR येणार, लास्ट GR असणार आहे आणि एकच वर्ष वयवाढ असणार आहे. संपलं. याच्यानंतर कोणत्याही पद्धतीनं जोपर्यंत मोठी नैसर्गिक आपत्ती येत नाही तोपर्यंत कोणालाही वय वाढवून दिलेलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, तसंच आजसुद्धा एक देवेंद्र फडणवीसांचं ट्विट जर बघितलं तुम्ही की 75,000ची मेगा भरतीचा जो आकडा होता किंवा टॅगलाईन होती ती डबल झाले, 1,50,000. विचार करा आतापर्यंत किती भरली गेली, आतापर्यंत किती प्रामाणिक भरली गेली, किती कॉपी झाली, कुणी कुणी सपोर्ट केला, कसं कसं मुलांच्या आयुष्याची राखरांगोळी केली तुम्ही बघा. आणि ह्यांनी आता आकडा केला 1,50,000ची मेगा भरती, डबल झालेली, डबल. वा वा वा, व्हेरी गुड. ह्याच्याविषयी सुद्धा मला बोलायचं आहे. सो वेळ मिळेल तसा त्याचे उत्तर देत राहणार आहे. तुम्ही पण कमेंट करायला विसरू नका की कशा पद्धतीनं हे पुढचं प्लॅन होईल. आणि 2 दिवसामध्ये तुमच्या कमेंटचे उत्तर आपला व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण पोलीस भरती ही कोणत्याही पद्धतीनं डिसेंबरच्या आत पडणार नाही. आपलं वाक्य पहिल्यापासून ते आज तागायत पण मी सांगतोय तुम्हाला. आणि एक वर्ष पोलीस भरती कोणत्या पद्धतीने चालू होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. फक्त आणि फक्त फॉर्म भरून घेतले जातील.
ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. हा चॅनल तुमच्यासोबत कायमस्वरूपी असेल. आपल्या Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे. तो Telegram चॅनल तुम्ही जॉईन करायचे आहे. जे काही अपडेट येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल करत आहे, Telegram चॅनल करत आहे. सो हा चॅनल तुमच्या हितासाठी आणि तुमच्या करिअरसाठी आहे याची नोंद घ्यायची आहे. इथून पुढं ज्या काही अपडेट येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपला चॅनल करतोय प्रामाणिक. सो तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.